सेमरा सोमेश्वर काल आदिवासी बांधवांची एक न्यूज बघितली मी व्हॉट्सअपद्वारा डेली न्यूजद्वारा तर त्या अनुषंगाने आज मी इथं पाहणी करण्यासाठी आलो है है। की खरोखर ते अन्याय होतो की काय तर इथं आल्यानंतर ते चित्र स्पष्ट आहे का आदिवासी बांधवांवर शंभर टक्के इथं अन्याय होतो आहे हे जे आपली यांची मालिका जे शेती करण्यासाठी जे शेती करायला जातात पण इकडचे जे वनरक्षक आहेत तेच आज कुठेतरी वनभक्षक बनलेले आहेत यांना आदिवासी लोकांना शेती करायला देत नाही परंतु तुम्ही तो बघू शकता की हा पूर्ण प्लॉट तीस ते पस्तीस एकरचा आहे त्यामध्ये काही जागा या सुरेश भाऊजीची आहेत यांचे सात बारा क्रमांक एटी नाईन दोन यांचा सात बारा क्रमांक आहे तर हे तिथं मा वनरक्षकडे व वन अधिकारीकडे जातात बदलापूरला तेव्हा ते बोलतात की तुम्ही तुमचे पेपर आणा आता यांचे चार पुस्ती पाच पुस्ती झाले तर राहतात आता या पाच पुस्ती सहा पुस्ती अगोदर कुणाकडे पेपर होते आदिवासी म्हणजे भारतातले पहिले नागरिक तुम्ही त्यांच्याकडून पेपर मागतायत त्याला तुम्ही तुमचं शेती करायला देत नाही परंतु इथं तुम्ही बघू शकता की या जागेवर पंधरा ते वीस प्रिंटिंग प्रेसची मशीन आहे म्हणजे तेच करोड करोडो रुपयेची प्रॉपर्टी इथं आहे एक एम एसी इथं ट्रान्सफॉर्मर पण लागलेलं ला आहे एक घर तुटलेलं आहे तर एक घर तुटलेलं नाही आहे म्हणजे कुठला तरी मोठा पैसाच्या रे रॅकॅट इथं चालू आहे वनरक्षक होऊ शकतो की वनरक्षक पैशाचा घेवण देवण करून इथं एवढी मोठी वस्ती वसवलेली आहे कारण की जिथं वस्ती वसते जिथं नगरपालिका पाण्याची लाईन किंवा रोड करायला येतो नगरपालिका त्यांचा अधिकारी ते रोड बघायला येतात तर वन रक्षक दहा मिनटात पोहोचतात की हे वन विभागचा रस्ता आहे तुम्ही इथं येऊ नका आम्ही रस्ता करू देणार नाही जर तुम्ही रस्ता करू देत नाही तर मग हे घर कसं कसं काय बांधून दिलं तुम्ही इथं कमीत कमी, -कमी दोनशे ते तीनशे घर आहेत एकही घरचे कुठलेही डॉक्युमेंट नाही आहे मला अंबरनाथ नगरपालिका तसेच अंबरनाथ पोलीस स्टेशन तसेच वन र वन अधिकाऱ्यांना मी या माध्यमातून सांगू इच्छितो की इथे जे लोक लोकं राहतात त्यांचे डॉक्युमेंट आहेत का इथं एखादा आतंकवादी गतिविधी होऊ शकतो की नाही होऊ शकत होऊ शकतो कारण की कुठल्याही लोकांकडे पेपर नाही आहे कुठून आले काय आले कुणालाच काही माहीत नाही आहे हे सगळं मी पाहणी करता तर मला इथं समजलं की लोकं मुमरा कोर्ला भिवंडी अजून दुसऱ्या राज्यामधून आलेले परप्रांतीय लोक इथं जास्त राहतात मेन आदिवासी इथं बांधव जे राहत होतात ते मोजून लोक राहिले जातात त्याचा जा आदिवासी लोकांचं जाण्याचं कारण एकच हे वन विभाग वन विभागवाल्यांनी यांच्यावर दादागिरी करून यांची जागा काबीज करून तिथं त्यांना शेती करू देत नाही आता चार दिवस दोन दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे वन विभागचे वालिंबे साहेब इथं आलेले ते म्हणे इथं मी वीस वीस हजार वृक्ष लावतात चांगली गोष्ट आहे तुम्ही वृक्ष लावतात लोकांना वृक्ष लावला पाहिजे पण ते वृक्ष लावण्यासाठी तुम्हाला अधिकार दिला कोणी तुमच्याकडे काही वर्क ऑर्डर असेल काही पेपर असेल शासनाने काहीतरी तुम्हाला पेपर दिले असेल तर ते तुम्ही पेपर तरी दाखवा की तुम्ही कुठं वृक्ष लावतायत आणि दुसरी गोष्ट हा हा समजा हजार स्क्वेअर फीट आहे समजा तर त्यामध्ये तुम्ही तीनशे स्क्वेअर फीट सोडून देत आहेत आणि सातशे स्क्वेअर फीटला तुम्ही वृक्ष लावतात तर हा तीनशे स्क्वेअर फीट जागा सोडली आहे ते कुणासाठी सोडले तुम्ही म्हणजे कुठं ना कुठं भूमाफियाला तुम्ही संबंधित आहेच आणि तुम्ही इथं आल्यानंतर जागेवर येण्यापेक्षा कुठल्या तरी मोठ्या लोकांच्या घरी बसतात तिथं बसून तुम्ही जेवण करतात आणि तुम्हाला विचारलं की तुम्ही बोलतात माझा लॅपटॉप चालत नाही मी इथं ब मी इथं थांबले माझ्या मोबाईलला था, फाय जी नेटवर्क आत्ता पण आहे तर तुमचा लॅपटॉप चालत नाही म्हणजे तुम्ही कुठेतरी साठगाठ करतायत हे स्पष्ट दिसून येतं येणाऱ्या दोन दिवसात जर आदिवासी बांधवांना इथं न्याय भेटला नाही तर वन वन विभाग बदलापूरच्या वन विभागची कम तक्रार माननीय श्री फॉरेस्ट मंत्री गणेश नाईक साहेबांकडे मी जाणार त्यांची तक्रार करणार तसेच ठाण्याला जे यांचं मे मेन ऑफिस आहे तिथं या सगळ्या आदिवासी बांधवांना महिलांना लहान मुलांना लोकांना सगळ्यांना घेऊन यांचा वन विभागावर आम्ही मोर्चा काढणार आहे काढणारिया हिरवे काय समस्या आपली काय समस्या अशी आहे का मला शेती करून देत नाही शेती करून देत नाही वन विभागवाले आम्ही कसं जगायचं यायचं एटी नाईनमध्ये तू आम्हाचा सर्व नंबर आहे एकोणनव्वदचा दोन ते काय विचारले त्यांनी साहेबांनी साहेब साहेब भेटले काय बोलले ते साहेब बोलतो आता दोन दिवसांनी बोलतो तुमचं जे काय असेल ते करून देतो आता काय माहिती भाव विचारले ते म्हणजे आमची स्वतःची जागा आहे दोन एकर जागा आहे माझ्या आजोबा वडिलांनी घेतली होती आजोबा पण आता शंभर वर्षे झाले माझ्या काय लक्षात राहणार का आजूक पेपर आहे आम्ही केस लढतो दोन एकरला कसा शासन लागू शकतो दहावीस एकर असते बस विकले ही जागा फॉरेस्टची आहे असं फॉरेस्ट वाले बोलतो हा फॉरेस्ट वाले बोलतोय ही आमची जागा आहे मग तुमची जागा आहे मग तुम्ही सर्व करू शकतो ना तुम्हाला नाही मिळाली जागा तर काय आम्हाला जागा नाही मिळाली तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन फाशी घेणार मग ठाण्याला जाऊन आत्महत्या करणार